जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघा आज आले वावरात. तर आजपासून आमचे कांदा लागवड चालू झाली बघा. तर उन्हाचे कांदे आता लावायचे चालू झाले आणि आजपासूनच खरं सुरुवात केली आहे. तर मी आलेले वावरात आणि खरं तर माझं म्हणजे वावरात जास्त काही काम नव्हतं, पण मग सगळे भैय्यान ते आपले लेबर घरचं ते सगळ्यांनी कांदे लावायला सुरुवात केलेली आहे. तर बघा चालू झाली आता लागवड आणि आपलं कांद्याचं रोप बघा किती मस्त आहे. तर बघा या पद्धतीचं आपलं रोप आहे, म्हणजे एकदम चांगलं आहे लावण्यासाठी, जास्त मोठं बी नाही आणि जास्त बारीक पण नाही आहे. तर कसं लावायला बी एकदम बाहेर राहतं असं. आणि सगळे लागलेले बघा. आणि खरं तर मी थोडेसे म्हणजे धने लावायला आणले होते वावरात. जास्त करून माझं आज काही काम नव्हतं, पण मम्मी आणि कविता गेल्या रोप उपटायला, त्याच्यामुळे मी आणले होते इकडं धने लावायला. तर बघा वरती लाव बाई दीदी एक एक, इधर ऐसा ऊपर, इधर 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 लगाव ना. हाँ ऊपर एक एक लगाव ना. तर बघा आबा पण आलेले होते. आबा चाललं होतं सकाळपासून रान बांधायचं आणि इकडं लेबर आला तर इकडं आले, त्यांना कसं लावायचं, कुठून कोणत्या साईडला, पाणी कोणत्या साईडला आहे, तर आबा आले होते. तर बघा एवढं रान तयार केलेलं आहे आणि आबा चाललेलं आहे रान बांधायचं. रोप पण घेऊन आलेले होते भैया ते सगळे. आणि मी बघा एका याच्यामध्ये धने आणलेले थोडेसे, थोडे असे चुरगवून आणले म्हणजे मग लवकर उतरते. तर थोडेसे धने आणले, मग म्हणलं आता आहे ना दांडाला त्याला लावून द्यावा. आणि आपण काही पण टाकायचं, समजा कांदे लावायचे जर असले तर धने पहिले टाकले पाहिजे, कारण धन राहत असं म्हणते. तर चला मी आता हे धने ना दांडाला लावून देणार थोडेफार.
आज किती धावपळ चाललेली आहे, कारण की आजपासून आमच्या कांद्याची लागवड चालू केलेली आहे. तर आजपासून कांदे लावायला सुरू केलेले आहे आम्ही. तर मम्मी आणि मी सकाळी चाललेले होते. तर बघा मम्मी चाललेलं आहे रोप उपटायचं आणि आज एवढं रोप उपटून आणि आज कांदे लावायला सुरू केलं. त्याच्यामुळे मग कसं कांद्याची गडबड राहते, सकाळी सकाळीच रोप उपटायला यायचं. आणि आज सकाळी चालू होतं मम्मी आणि मी. तर रोप उपटून ठेवलेले आहे आणि शंभूचे पप्पा आलेले रोप घ्यायला. झालं काय, संपलं काय तिथंच रोप?
दोनच कॅरेट राहिले.
हा का, इथंच दोनच कॅरेट आणले मग तुम्ही?
दोनच आणले ना, मोठे ना.
हा मोठले दोन जाई.
एवढं भरा.
आपलं रोप म्हणजे पातळ झालं, त्याच्यामुळे जास्तच लागू राहिला ना.
पातळ आहे ते.
लय पातळ झालं तर
जे लागेल ते.
हा मग काय आता पावसामुळं खराब झालं ते रोप.
आहे की नाही? पावसाळ्यात.
उद्या होऊन जायला बसले वाटतं दुपार लोकच.
उद्या दुपार लोकच.
हा ना, मग आता सकाळपासून लागलेले. त्यांचे किती झाले कांदे लावायचे?
परत अर्धे पट्टीच वर झाले.
हा, चला कॅरेट मध्ये भरून घेतो रोप.
ऊन भरपूर असल्यामुळे लगेच आपण पाठीमागं मोटर चालू करून घेतलेली आहे. तर बघा, मस्त असे कांदे आपले रोपले आता. लगाओ रे जल्दी जल्दी. सुबह बहुत भाग रहे थे तुम. हाँ, <laughs> अभी धीरे हो गए.
थोड़ा थक गए ना.
<laughs> थक गए रे अभी.
थोड़ा थक गए.
थक गए.
थोड़ा आराम नहीं कर रहा.
<laughs> हाँ हाँ
अभी तो आगे जाके वो थोड़ा अच्छा लगा.
हाँ हाँ हाँ
एक जैसी बात आती ना, जब सब ढीले पड़ते.
ढीले पड़ते. बैरा मावर. <laughs> हाँ.
सुबह सुबह काल लगा कांदा बोलेंगे.
कौन?
सब.
सब क्या? <laughs>
हा, घरी आलेले होते आणि रोप उपटाई चालू आहे. तर तुम्ही ब्लॉगवरून तर तुम्हाला कळलंच असेल की आज आमचे कांदे लावायला सुरुवात केलेली आहे. तर रोप उपटाई चालू होतं माझं आणि मम्मीचं, पण आपल्या घरी पाहुणे आलेले होते आणि आपल्या छोट्या पिल्लूचे आई आणि बाबा म्हणजे मम्मीचे तर सोनपापडीचे बाबा ते आलेले आहे. तर बघा, तुम्हाला दाखवते आपल्या छोट्या पिल्लूला भेटायसाठी.
चला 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 चला.
हे बघा, आपलं सोनपापडी चाललेलं आहे कुरकुर खायचं. हा सोनपापडी.
त्याला काही घेणं नाही.
हा ना.
त्यांना तेवढंच काम आहे.
हा, पाहिलं चिऊ मावशी आत्ता चालले काय?
आता झाले बाई.
हा ना, आपलं
तुमच्या चिमण्याला पोरांना भेटा तुमच्या.
हा ना.
तुमच्या डुबल्याला भेटायला.
हा, आम्ही कालच ध्यान काढीत होतो, म्हणलं मावशी देणार आहे.
उठलं ग, किती केली ग.
आपलं पिऊ उठला का?
उठला नाही काय, उठून घेतलं त्याला.
हा ना.
तो जाईन ना दादाकडं.
रडायला लागला असं लगेच.
लगेच रडायला लागला.
आपले पोरं आपल्या घरी आले लगेच आपले म्हणजे लगेच माणसं ओळखी ते.
ओळखच नाही देत.
हा, ओळख देत नाही.
आहे का नाही?
हे पाहिलं तिकडं लई
पाहिजे तू दादा धर धर बाळा धर घरी आली याला घेतो का?
ते ओढीत बरं का ताई त्याला.
हा, ओढतो ना मग.
हा, शंभूल काय आलं ताई?
काय झालं? शंभू पडला बाई सायकलीवरून. सायकल म्हणजे पळत होती एकमेका माग, लगेच पडला ते.
हा का? हा हा, त्याच्यामुळे सरळ राहिलं वाटतं.
हा ना.
तर बघा आमचा शंभू पण पडला होता वाटतं आणि त्याच्यामुळे रड राहिला. झोपला का मी तो?
झोपून राहिला.
हा ना.
बसा, आपण बाळाला घेऊ. हा, आपण बाळ घेऊ बरं का.
हा.
तू बी हा, तू बी. हे बाय, हे बाळ घेऊ आपण. हा, हे डुबल्याला घेऊ. हा, आणि चाल तू इकडे चाल, आणि चाल.
काय त्या बाळा घेतलं पाय आईना बाळा.
ये बाय, ये बाय, ये बाय, ये बाय, इकडे बाय, इकडे इकडे इकडे.
काय
दादा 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 दादा. अरे बाई, आपला दादा बाय, अरे आपला दादा बाय.
ते दादा पाकच पोर राहिला.
ते बाय, ते वाकडं. दादा बाय, कसं दादा का बाय?
दादा लई हुशार आहे आमचा.
काय तुला ओळख नाही राहिली? ओळख नाही राहिली तुला? लय भामटा झालं तुझं. ते पाहू राहिला लय दिवसानंतर. लय भामटा.
तो म्हणतो आजी लई दिवसानंतर आले भेटायला मला, त्याच्यामुळे ओळखत नाही त्याला.
ओळखा ना, ओळखू येत तू? ओळखा ना काय तुला? ओळखू ये ना?
देव त्याच्या मम्मीकडे पाहतो.
काय झालं पिल्लू? मग मी दादा पण गेले, दादा गेलो त्याला लगेच बाबूराव काढले, इतकं रडायला लागलं ना.
हा हा ना, आपले पोरं आपल्या घरी आले लई.
काय झालं? यायचं ना मावशीकडं, यायचं मावशीकडं तुला? मावशीकडे येतील तू? दीदी दीदी कुठे? दीदी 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 दीदी.
दीदी दीदी कुठे आहे आपली? दीदी कुठे आहे? कुठे दीदी? बर बर, बकरी नाही तुम्हाला.
हा, तुम्हाला दोघांना बकऱ्या न्यायच्या आहे काय? बरं.
बर बर. हा
नाही ना, त्याला आहे ना जरा लागलं त्याला थोडं, हा, त्याच्यामुळे ते जरा रडत राहिलं.
लागलं त्याला. दादाला हाणलं तो? हाणलं शिवना, शिवने शंभूला हाणलं.
याला दीद दर्शी.
तिखट असून ते
हा, तिकडं असेल ना. पण नको बाई, त्याला लई खोकला येऊ राहिला.
नका पहिले खोकल्यावर राहिला.
तेव्हा तू गेली हे भामटी ना.
कांदे चांगले राहिले ते.
हा, सकाळीच गेले मी, त्याच्यानंतर मी बी नाही गेले.
नाही का? मी पण नाही गेलो तिकडं.
इकडचं हेच नाही उरका नाहीये.
हा का? बघा आता रोपाच्या वावरामध्ये पण आलेलो आहे आणि मम्मीला बकऱ्या आणलेल्या आहे चारायला, कारण की कसं कांदे लावायचं चालू असलं लय गडबड राहती. तर आज लय धावपळ झालेली खरंच. आणि आपले पिल्लूचे आजी बाबा पण आले ते, तर आता ते पण गेलेले आणि आलेलो आहे लगेच कांद्याच्या रोपाच्या वावरामध्ये. बघा कॅरेट भरून ठेवले आणि आता शंभूचे पप्पा आलेले कॅरेट घ्यायला. तिथे एक कॅरेट ठेवलं. शंभू पण आला होता आमच्यासोबत वावरामध्ये. तर मम्मीच त्यांचं चालू आहे आता बकऱ्या चारायचं. कॅरेट नेऊन देते शंभूच्या पप्पाला. हे बघा गाडीला पाळणा लावलेला होता आणि पाळण्यामध्ये कॅरेट ठेवलेले आहे. तर एका खेपीला 4-5 कॅरेट जाते. आणि तिकडून आता शंभूचे पप्पा अजून एक कॅरेट आणून राहिले. तर लगे कसं गाडीवर रोप असलं ना म्हणजे मग व्हायला पण लई परेशान नाही होत.
नेता येते ना एवढे एक कॅरेट?
येते ना. कमी कमी भरेल जरा.
बघा आता चाललेले आहे शंभूच पप्पा कॅरेट घेऊन घरी. तर पाळण्याला 4 कॅरेट लावलेले बघा. 5 बसले असते हो.
बसले असते ना.
हे इथे एक मध्ये बसलं असतं ना.
मग तुम्ही झोपते नाही एवढं.
हा ना, रोप उपटलं नाही, घरी गेलो होतो ना आम्ही, पाहुणे आले तिथं.
सारखे ना?
हा सारखे, लवकर या. तर बघा आता रोप पण नेलेलं आहे. तर आता मी रोप उपटायला चाललेले आहे, कारण कसं रोप उपटायला जास्त जर असले म्हणजे लय फजिती नाही होत. पण आज मी आणि मम्मीच होते, तर दुपारच्या नंतर मम्मी पण नाहीये. चला आता रोप उपटून घेते. आताच घरी आलो आणि आता मम्मी आणि मी बसलेलो आहे बघा. तर आमचा शंभू आज थोडा पडला, त्याच्यामुळे तो पण झोपलेला आहे. आणि चिवचं चाललेलं आहे खेळायचं. सोनपापडी पण आली बघा आता पळतच, व्हिडिओ चालू झाला त्याच्यामुळे. हा ना, आज काय काय काम केलं होतं?
आज काही नाही.
हा काहीच काम नाही केलं.
गवत आलं ते सायकल नाही का त्याच्यात.
हा हा त्याच्यात त्याच्यात का शंभून कोणा पाडलं?
हा. मी इकडं पाहत होते.
हा ते तिकडं पडला का?
हा.
हा का. तर बघा म्हणजे शंभून ते खेळत होते, त्याच्यामुळे शंभू पण पडलेला आहे. मम्मी आज लई पळपळ झाली का? हा ना, थकल्या ना. मग काय आता आज आपण 8 वाजल्यापासून गेलेलो होतो वावरामध्ये. मग काय चुपा तुमची बाग खेळू राहिला. चू बसला आता, चू थकला आज.
चिवड्या मग
आपल्याला काही ताई कमेंट करू राहिल्या तुम्ही शिवला चिव नका म्हणून राहिले, असं म्हणून राहिले त्या.
मग सगळेच तेच म्हणते मग आता ते तरी म्हणणार.
हा ना, आता ते चिव म्हणाय सवय लागली त्याच्यामुळे ते जाईनच नाही का मम्मी?
ते सोडून अलग नाव ठेव.
काय अलग नाव ठेवायचं?
काय म्हणत मग?
हा
हा.
काय नाव ठेवायचं शिवचं आपल्या?
शिकते का?
हा काय नाव ठेवायचं सोनपापडी आपल्या शिवचं? हा ओम.
ओम.
कोण ठेवले ओम नाव?
बाबा.
बाबा ना, मग त्याला ओम म्हणायचं का?
हा.
हा का. आणि तुला?
मला अक्षू.
तुला अक्षू. आपलं प्युअर रडत पाय घरामध्ये. बघ आता आमचं छोटं पिल्लू पण उठलेलं आहे, कारण की झोपेल त्याच्यामुळं. आणि ताईचं चाललेलं असं आवरायचं. आय पिल्लू गदडू गदडू सगळं अंगावर घेतलं ताई. आय बिट्टू, काय झालं पिवला? हा ऊ ऊ. हे बघा ताई, पिल्लू रडायला लागला.
हा, आत्ताच उठला.
हा, उठला आता ना, आता लय रात्री झोपेल होता ना.
हा ना, झोपेल होता ना, त्याच्यामुळे मग आता चहा टाकला का?
हा, चहा टाकला. हात पाय धुतले का तू?
हा, हातपाय धुवून आले घरामध्ये.
मी पाणी ठेवलं होतं गरम करायला.
जाऊ दे आता, गाऱ्यानंच धुतले.
मी म्हणलं लई थंडी आहे, तर मग थोडं गरम करायला ठेवलं होतं पाणी.
हा का, मम्मीला देता येईल ना.
हा ना मग.
हा बाई, चिवला आणलं.
बाई, त्याला कशाला आणलं ग? चहा झाला, आम्हाला म्हणा या म्हणजे चहा.
हा ना. शंभू कस काय पडला कोण?
हा ना ग, तो आहे ना खेळत होते ते बापला पळत होता आणि गेला पडून.
हा. हा ना.
बरं, मग तसा रडूच राहिला मग तो.
मम्मी त्याला कोरा चहा द्यावा लागणार.
हा.
तुम्ही त्याला घ्या ना पिल्लूला.
हा ना, घेते ना. हा, तुला पण, तुला पण. या सगळेजण मस्त चहा घ्यायला, थंडीचं चहा घ्यायचं मजाच अलग राहते नाही ना.
हा, थंडी वाजली का गरम गरम चहा प्यायला वाटतो.
मग काय, आज तुम्ही लय थकले ना का? रोप आबा जादा थकले असतील.
हा मग आता.
रान बांधलं.
म्हणजे जाय गुरवळवर ये घरी, जाय गुरवळवर ये घरी.
चार पाच चक्र किती झाले असं?
चार पाच काय जादा,
हा ना, जादा झाल्या.
जादा झाले असतील.
सात आठ चक्र झाले.
आज लय धुकलं वावरामध्ये.
मग एक कप वाढव चहा घ्या, एक कप
चहा
एक कप
चहा वाढव घ्या.
काय वाढ.
एक्स्ट्रा चहा प्या.
नाही तर काहीतरी भारी करते आज, आहे की नाही जेवायला?
मग काय काय भारी करते आता.
काहीतरी करू ना.
आज काय करता?
बघू ना आता,
आज मस्त काहीतरी मेनू करू मस्त.
बघू ना आता काय काय नियोजन होतं, काय काय.
मग काय,
शिवबाय डोकं कसं जोडते बाय, टेन्शन नाही तर डोकं जोडित होते.
शिव पहिलं का, पहिलं का शिवला बा काय टेन्शन आलं. काय शिव चल बापडे, तिची टोपी काढते म्हणतो.
त्याला आहे ना टोपी घातली का लय गर्दी होती.
हा, गर्दी होती.
काय थांब थांब, हा दे, थांब थांब.
तिला द्या ना, तिला.
किती कुठं झालं?
उठलात मम्मी त्यो जरा चहा आणला तो, जरा. हा ना बाई, त्याला तर काय आजही झालं कोण सोन्यावर रुसला बाई.
बापडे धर.
चल ना, शंभूच पप्पाला 2 कप द्या बर का.
चालू झालं हा?
शंभूच पप्पाला 2 कप द्या म्हणलं.
अजून एक कप द्या मग, चला लगेच.
हा ना,
लगेच
हा.
लगेच.
तेवढा प्यान लगेच, तेवढा तेवढा नॉन स्टॉप पिऊन दाखवा.
काय पिल्लू चटका पण नाही बसला पाहिजे.
हा लगेच अजून 2 कप चहा पातीला गॅसवरच ठेवेले.
मग काय, सोनपापडीला दूध द्या ना, आपल्याला दुधाच टाकावं लागेल.
हा तेवढं दिलं. शंभू झोपला बाई.
हा ना, शंभू जातो.
आपल्या दुधाच्या चहा टाकी.
बघा आता म्हणजे चहा घ्यायचा आहे आणि आज सकाळपासून ब्लॉग आहे आमचा बनवलेला. तर चला.
सकाळपासून तुम्ही 8ला गेले असाल ना?
हा, 8 वाजल्यापासून. तुम्ही इकडे कांद्याच्या वावरापासून सुरुवात केली ना व्हिडिओला.
हा मग मी म्हणलं तो परत माझं म्हणलं थोडंफार काम झालं होतं, मग ते कसे लावते कसे नाही, थोडे धणे बी टाकायचे होते ना ग, म्हणून मग गेलते.
हा हा, मग काय, चला.
तुमची लई दगदग झाली आज, आहे का नाही?
आज लई पळपळ झाली, तिकडून इकडं, इकडून तिकडं.
तेच ना मग. मग काय बरं आहे ना, तेवढं 1-2 दिवसच राहतं ग लागवडीचं.
हा ना, मग लागवडीत कसं 2-1 दिवस असला का म्हणजे फजितीच राहते.
तेच ना मग गडबडच राहते, नंतर मग काही नाही एवढं ताण आहे की नाही.
मग काय, चला आजचा आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.